Hi friends, good morning. रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या चपातीपासून नाश्ता कसा बनवायचा त्याची मी तुम्हाला आज रेसिपी सांगणार आहे, ती तुम्ही बघा. हे बघा फ्रेंड्स, मी रात्रीच्या चपातीचे असे बारीक तुकडे करून घेतले आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेऊया. हे बघा फ्रेंड्स, मी चपातीचे तुकडे मिक्सरच्या भांड्यात घालून असे बारीक वाटून घेणार आहे. हे बघा फ्रेंड्स, मी चपातीचे तुकडे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून वाटून घेतले आहे. हे बघा फ्रेंड्स, मी चपातीचे तुकडे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून वाटून घेतले आहे. हे बघा फ्रेंड्स, आता इथं तेल कडले आहे, आपण फोडणी देऊया. आता मी या तेलामध्ये जिरे टाकून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मोहरी पण टाका, मला आवडत नाही. यानंतर आपण यामध्ये बारीक केलेला कांदा टाकणार आहे. आता कांदा आणि जिरे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे या तेलामध्ये. आता कांदा भाजल्यानंतर यामध्ये मी तिखट हिरवी मिरची टाकणार आहे. आता यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे. आता यामध्ये मी ओलं खिसलेले खोबरे टाकणार आहे. आता यामध्ये मी हळद टाकणार आहे. आता यामध्ये मी टॅमॅटो टाकणार आहे. आता यामध्ये मी टॅमॅटो टाकणार आहे. आता या भाजलेल्या फोडणीमध्ये मी हे चपातीचे बारीक केलेले तुकडे घालून घेणार आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार अंदाजे मीठ टाकणार आहोत. मीठ टाकताना थोडेसेच घालायचे, कारण आपण चपाती बनवताना त्या पिठात मीठ टाकलेले असते, त्यामुळे थोडेसेच टाकायचे. यामध्ये मीठ टाकताना थोडेसेच टाकायचे, कारण आपण जेव्हा रात्री चपाती बनवतो तेव्हा त्या चपातीच्या पिठामध्ये मीठ टाकलेले असते, त्यामुळे या नाश्त्यामध्ये मीठ थोडेसेच टाकायचे. हे बघा, हे असे एकसारखे छान भाजून घ्यायचे. आता यामध्ये आपण थोडेसे शेंगदाण्याचे कूट घालून घ्यायचे. आता यामध्ये आपण बारीक केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. शिल्लक राहिलेल्या चपातीपासून आपण असा नाश्ता बनवू शकतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही एकदा करून बघा आणि आवडली तर लाईक करा, कमेंट करा. आता आपण ही एका डिशमध्ये घेणार आहोत. हे बघा, हे आता आपण डिशमध्ये काढून घेतले आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही एकदा करून बघा आणि आवडली तर लाईक आणि कमेंट करा.